काय मग मंडळी, येणाऱ्या पार्टीसाठी नॉनव्हेजचा मेनू ठरलाय की नाही? ही नॉनव्हेज थाली तुम्हाला कशी वाटते कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि यातला पहिला पदार्थ म्हणजे तंदुरी चिकन, तेही घरच्या घरी. चला तर मग करूया. इथे मी चिकन घेतलं होतं, इथे ओले बोंबील पण दिसत आहे तुम्हाला. आणि हे चिकन जे आहे ते मी तंदुरीसाठी पेस्ट केलेले होते आणि ही कोळंबी मी मॅरिनेट करून ठेवली आहे. तर आता सगळ्यात आधी चिकन स्वच्छ धुवून एका चाळणीवर निथळत ठेवायचं आहे, त्यात आपल्याला अजिबात पाणी नको आहे. आता ते चिकन एका भांड्यात घ्यायचं आहे. इथे आपल्याला पाण्याचा कमीत कमी वापर करायचा आहे, तर म्हणजे आपली मॅरिनेशनसाठी ठेवूया.
चिकन.
इथे आलं लसूण पेस्ट आणि दही मी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेलं होतं. आता हे आपण चिकनच्या पीसला लावणार आहोत. हे चिकन मॅरिनेट करून आपल्याला कमीत कमी अर्धा ते पाऊण तास तरी ठेवायचं आहे आणि जास्तीत जास्त दोन अडीच तास ठेवलं तर मग मसाले आतमध्येपर्यंत छान मुरतात आणि चव पण तशी छान लागते. आता इथे आपण मसाले टाकणार आहोत. मसाले म्हणजे घरातलेच एक चमचा तिखट, दीड चमचा तिखट घेतलं आहे मी इथे, आणि अर्धा चमचा हळद, धनेपूड घेतली आहे इथे मी, ती पण दीड चमचा घेतली आहे, आणि काळी मिरीपूड घेतली होती इथे मी, ती पण अर्धा चमचा घेतली आहे. आता हे सगळं व्यवस्थित चिकनच्या पीसला लावून घ्यायचं आहे. इथे मी फूड कलर पण टाकला होता थोडा, पण तो व्हिडिओ दाखवायला, तो व्हिडिओत शूट करायला मी जरा विसरले होते. तर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला झाकून फ्रीजमध्ये ठेवलं तरी छान आणि बाहेर ठेवलं तरी छान. आता हे छान मिक्स करून घेतलं. आता इथे बाइंडिंगसाठी हरभऱ्याच्या डाळीचं पीठ लावलं आहे मी पीसला. तर इथे मला तीन ते चार टेबलस्पून पीठ लागलं होतं. हे पण छान चिकनला मिक्स करायचं आहे, छान चोळून ठेवायचं आहे इथे. हे बघा, त्यामुळे तंदुरीमध्ये राहिलेलं थोडंफार जे पाणी असतं ते सगळं छान पीसमध्ये मुरतं. आणि आता हे मी दोन ते अडीच तास मी ठेवलं होतं हे बा मुरायला. छान कलर आला आहे आपल्या तंदुरी चिकनला. आता आपण तंदुरी करायला घेणार आहोत. तर आता हे तंदुरीचे पीस जाड बुडाच्या कढईत ठेवते मी. आता हे सगळे पीस असा पसरून ठेवायची आहे आणि मधून मधून आपण त्याला आलटीपलटी करणार आहोत. इथे मी कसुरी मेथी टाकली होती थोडीशी वरून पीसवर. आपल्या तंदुरीचा कलर खूपच छान आला आहे.
आता तंदुरीमध्ये मी घरचं साजूक तूप टाकते आहे. हे फक्त याच्यासाठी की तंदुरीला छान फ्लेवर पण येतो आणि आपली तंदुरी जास्त जळत नाही. आता इथे मी तीन ते चार चमचे तूप टाकलेलं आहे आणि आता आपण हे झाकून पंधरा ते वीस मिनिट वाफवून घेणार आहोत चांगलं. आणि फक्त मध्ये मध्ये याला एक दोन वेळेस मी आलटीपलटी केलं होतं. बघा इथे आपले तंदुरीचे पीस छान शिजले. आता आपण हे गॅसवर भाजून घेणार आहोत. तर इथे मी जाळी ठेवली आहे, त्याच्यावर हे पीस भाजून घ्यायचे. बघा छान सगळीकडून या पीसला गॅसची आच लागली पाहिजे. छान स्मोकी फ्लेवर येतो याने आणि चिकन आतमध्येपर्यंत छान भाजलं जातं. असेच सगळे पीस मी भाजून घेणार आहे. याला साधारण पाच ते सात मिनिट लागतात फक्त वरती भाजून घ्यायला. बाकी चिकन तर आपण आधीच शिजवून घेतलं आहे कढईत वाफेवर. हे बघा छान आपलं चिकन भाजलं गेलेलं आहे. आता इथे मी तुम्हाला फोडून दाखवते पीस. छान आतमध्येपर्यंत शिजलं आहे. पीस खूप गरम होता, चटके बसत होते. इथे झाली आपली तंदुरी चिकन घरच्या घरी तयार. तर तुम्हीही ही रेसिपी ट्राय करून बघा आणि कमेंट्समध्ये मला सांगा कशी झाली आहे ती. पुढच्या रेसिपी मी एक एक करून टाकणारच आहे. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि कमेंट्समध्ये मला नक्की सांगा माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते.